有人。
सांग ना.
मी सांगतो.
दादी.
अरे कुलूप.
आता चला मी तुम्हाला जुने किचन दाखवते आता मस्तपैकी बघा. Hello guys, good morning, welcome back to next day and next vlog also. कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर तुम्हाला बोलली होती काल पुलगावचा व्लॉग बघितला असेल, ज्याच्यात आम्ही पुलगावला गेलो होतो. तर काल बोलली होती की मला आज मावशीकडे जायचं आहे आणि ऑलमोस्ट साडेआठ वाजले. आमच्या तयाऱ्या आंघोळ्या सगळं काही व्हायचंच आहे आणि आज आम्ही चाललो आहे मावशीकडे पिंपळखुट्याला. पहिले पिंपळखुटा, then त्याच्यानंतर महाकाई. व्लॉग कंटिन्यू बघा आणि म्हणजे इंटरेस्टिंग व्लॉग होणार आहे, कारण आम्ही महाकाई फर्स्ट टाईम बघत आहे. तू बघत आहे का?
First time.
हा, मी पण फर्स्ट टाईम बघत आहे, कारण मी आधी बघितलं नाही आहे. हा एक नवीन व्लॉग बनणार आपल्या चॅनलवर महाकाईचा, देवी दर्शनाचा. तर बाहेरचा असणार आहे, तर तुम्हाला खूप जास्त आवडेल.
मोठं मंदिर आहे का?
हो, नदी वगैरे आहे तिथे, तर खूप जास्त आवडेल आणि होप सो तुम्ही खूप जास्त एन्जॉय कराल.
हो.
तर त्याचबरोबर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक शेअर सबस्क्राईब जे काही करायचं ते सगळं करा आणि बेल आयकन पण क्लिक करायला विसरू नका.
A few moments later.
तर गाईज आता जातो आम्ही मावशीकडे पिंपळखुट्याला आणि तिकडून एक देवस्थान आहे कुठे तरी महाकाळी म्हणते, तिकडून महाकाळीला लगेचच निघू आम्ही, जास्त वेळ थांबणार नाही आहे. आणि मॅडम आले आहेत,
आम्ही चाललो आहे आता, तयारी वगैरे झाली आहे आणि मस्तपैकी सगळं रेडी झालं. जेवण केलं, थोडंसं टप्पे मारले, गरम गरम पोळी आणि भाजी जेवलो.
मट मटकून राहिली असते. तर गाईज आता निघतो, तर भेटतोच तुम्हाला. बी रोल्स एन्जॉय करा तुम्ही ऑन the way असताना.
खर्रा खर्रा खाता गौरव. चला आता आम्ही निघत आहे. आई पण रेडी आहे, आम्ही सगळे रेडी आहे आणि बाईक पण रेडी आहे आमची. गौरवने पुसली खूप दिवसानंतर. चला आता आम्ही निघत आहे. बस चालवते एकदम तुफान.
नागपूरला होते तेव्हा बसते, तेव्हा बरोबर बसते.
नवरदेव लग्न आहे, जाते का तिथे लॉन मध्ये, लक्ष्मी लॉन मध्ये. तर आता हवा चेक करून घेतली आणि आम्ही आता निघत आहे. धन्यवाद.
A few inches later.
有人。
शाबाश बेटा. म्युझिक. बहुत बढ़िया.
चले मग जुगाड लावला.
A few moments later.
तर आता आम्ही थांबलो आहे इथं. गौरवचे पाय अकडले, माझे पण अकडले, माझे तर अकडणारच म्हणा, वाचतच राहत होतं. हे बघ, योगा सुरू आहे, अर्ध्या मधातच उतरून योगा सुरू आहे आणि इतकं शांत वाटत आहे बिलकुल, म्हणजे सुई जरी पडेल ना तरी आवाज येईल, एवढं शांत आहे इकडे.
एवढं शांत.
हे काय फक्त गाडीचा आवाज येत आहे. केलंय असतं पण आता जाऊ दे ना, तिकडे आपले आहे ना दोघं जण बुडा बुडी.
सांगा टाकून देते.
तर मावशीकडे पोहोचलो आम्ही आता. छान मस्त पोहे बनवत आहे आणि गरमागरम पोहे. आम्ही आलो मावशीकडे, आमच्या लाडाच्या मावशी. माझी पहिली रसोई मावशीकडली. <laughs> पोहे बनवत आहे आम्ही मस्त गरमागरम.
गॅस काढली नाही का मग तुम्ही?
नाही ठेवली आहे पॅक करून, पण किती चांगलं गॅस भेटली ना उघड्याच्या मध्ये.
आता जेवढं चालतं तेवढं चालू द्या, नंतर काढून टाका ना.
नाही तर का ग, मस्त हो ना, चांगलं झालं.
रुपा
आई तूही करून टाकते आहे.
उन्हाळ्याचेच आहे.
वातीचं पाहायलाच नाही भेटत आता. बघत असेल आम्ही आहे आता मावशीकडे आणि मस्त जुन्या जुने जे घर होते ना त्या घरात आता मी खरंच खूप, आमचं आधीचं पण घर असंच होतं आणि खरंच खूप छान वाटतं. असं मयालीचं घर बघितलं की जुने लहानपणचे दिवस आठवते. आणि मला खरंच इमॅजिन नव्हतं केलं मी की मावशीचं घर असं मयालीचं असेल, कारण आता हे घर फार कमी बघायला मिळते. आता चला मी तुम्हाला जुने किचन दाखवते आता मस्तपैकी. बघा बघा तुम्ही झुकून या. तर अशी जुनी किचन होती. हे आमची मावशी, लाडकी मावशी आमची एकुलती आहे. मावशीची जुनी किचन म्हणजे अशीच किचन आमच्या घरी होती जेव्हा आम्ही म्हणजे निंभोराला तिकडे राहायचो दुसऱ्या घर तेव्हा. आणि याला आम्ही रान्नी म्हणत होतो, याला आजही रान्नीच म्हटलं जाते, तर रान्नी म्हटलं जाते, रान्नी म्हटलं जाते.
काय म्हणताय? अच्छा.
तर ही अशी असते, चूल असते छान मस्त, मातीने पूर्ण सारवलेली असते. पण याचे एक आहे वैशिष्ट्य की याची काळजी खूप घ्यावी लागते, वरच्यावर सारवण वगैरे करावं लागतं.
हम्म.
जेवढं आपलं टाईल्सला पुसतो आपण तर त्याला तेवढी मेहनत नसते, पण याच्या मागे खूप मेहनत असते, कारण मातीचं असते ना पूर्ण, आणि खूप मस्त वाटते.
पण पावसाळ्यात थोडंसं त्रास जाते.
प्रॉब्लेम जाते त्या मावशीला करायला लागते ते करून टाकून.
हम्म. पावसाळ्यात
मावशी इकडे गळते का मग?
एक बस.
मी बनवलेले गरमागरम पोहे. कशाचे पापड आहे? नाही म्हणते राहू दे. काढलं का मग तू कनेक्शन दे.
हम्म तिथं नागामध्ये ओला किती राहते तिथं.
कुठे? बापरे,
मावशी वर कोण राहते ग? हो का?
अरे ते तुटलं आहे तिथं.
तुटल्या ते.
One hour later.
कोणत्या साईडने जायचं आहे? चला तर आता आम्ही निघालोय महाकाली जायसाठी. आमच्यासोबत मावशी आणि अभि येत आहे, तर तुम्हाला दिसत असेल. आणि कोंडाळीकडनं जायचं आहे. नाव पण मस्त आहे,
अरे बापरे, रोड तर सही आहे काय?
महाकाली देवस्थान. तर आता गाड्या लावत आहे आणि मावशी मावशी हाय कर, असं कर. <laughs> तर आमची मावशी अकडले का गाडीवर? <laughs> तो काही अभि जास्त अकडत असेल कारण गाडीच्या सीटच्या ह्याच्यानं. गौरव खरगोच.
पाहिजे का घेऊन?
हो, चप्पल काढून ठेवली. हे अभिले अभिचे मित्र तरी ब्लॉग पाहणार, <laughs> त्यानं तरी म्हणान की नाही बहिणीचा ब्लॉग पाहशील, मी आलो आहे ब्लॉग मध्ये. तर आता आपण पोहोचलेलो आहे. तर आता मंदिरात जाते दर्शनासाठी.
ताट घेतलं का?
हम्म. माझी बॅग धरून ओढलं नाही मला. राम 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 ना किती किती बदमाश आहे, चांगला आहे, राहून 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 राहिली बिचारीला उडवून टाकला. अभि अभि हसून झाला. तर आता आपण आलेलो आहे मंदिरामध्ये, दर्शन वगैरे झालं देवीचं आणि आता आतमध्ये जाणार तिकडे. देऊ का ताट घेऊन?
ताट घेणं का? ताट घेऊन तिथं तिकडल्या मंदिरात
हा हो आहे मी यांच्या जवळ.
डोंग्या मुंग्या होत्या.
हा. हम्म.
नाही मंदिर आहे, मंदिर आहे, मंदिर वरचं हे होय, तळ होय.
हे इथं मंदिर आहे, वरतं नाही मंदिर, वन डुबलं मंदिर वरचं. डुबलं
वरचं पाहायला जाता येते ना.
डुबलं म्हणजे
हा
डुबलं म्हणजे काय धरण आहे का?
काय माहिती डुबलं धरण आहे का वर? अच्छा
तर काहीच वरती आहे म्हणते धरण. लोकल्स तिथले म्हणतात की मंदिर डुबलं आहे म्हणते, बट पाण्यामध्ये डुबलं आहे म्हणते.
पाण्यामध्ये. हम्म.
I guess असेल की धरण असेल तिथे किंवा मग मोठं इथे दुकानं वगैरे आहेत.
आणि इथे मेन म्हणजे
तर आम्ही आता सरळ जातो आहे. ताट घेतलं आरतीचं. मी पहिल्यांदाच बघितलं आणि पहिल्यांदाच आलो आहे मी. वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये होतं पण <clears throat> माहिती नाही,
साडी वर पा किती पकडली.
पहिल्यांदाच आलो आहे आम्ही. आता काय घेऊन राहिले तर काय माहिती. काय घेते आता?
हा नारळ नारळ घेत आहे. आरती सुरू आहे.
झालं दोन मिनिट.
मी आता ना हे काढून घेते आणि स्कार्फ काढून घेते छान मस्त.
तर आम्ही जातो आहे. झालं आता काढून घ्या.
तिकडे वरती हे आहे म्हणते ना,
हम्म.
तिथे जाऊन येऊ, बघू तिथलं काय सीन आहे तर.
चला, छान मस्त दर्शन झालं एकदम आणि आरती पण मिळाली. आम्ही जे जेव्हा कुठल्या तीर्थक्षेत्रात किंवा देवस्थानी जातो ना, तेव्हा आम्हाला एक खास गोष्ट अशी की आरती मिळते.
आरती हो. लास्ट टाइम आम्ही कुठे गेलो होतो आपण?
आपण अ, इथे गेलो होतो भिकाराम महाराज जवळ, तिथे पण नाही, आपलं हनुमानजीचं ते नाही का जहागीरपूरला गेलो होतो.
नाही, विकाराम नाही, काय ना, जहागीरपूर. जहागीरपूरला गेलो होतो.
ते बघ तोरण असते छन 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 वाजणार ना.
नको, नाही नाही,
नाही. कुठे गेले? ते पॅक करून ते बघ कशी हसत आहे. मुलगी आहे का?
हा?
मुलगी आहे.
हो मुलगी.
आधी खाऊ.
काय खाशील त्याचं? काय खाशील? चॉकलेट. चॉकलेट खाशील ना?
पैसे आहे ना?
हम्म.
ठीक आहे.
हसून राहिले. नाही द्यायचं देत आहे.
दे मला.
स्वयंपाक वगैरे राहते इथं.
इकडून चला ना,
चल ना इकडून
आहे का रोड?
गाडी पण जाते म्हणते. निघते का इथून?
हो काय, जाऊ दे ना, पैदलच जाऊ आपण.
दोघी उघडं तिकडं मावशी पण हल माझ्या पहिले स्लिप होते.
ये ना. तार तार तार.
डिसबॅलन्स वाला काम आहे आपला.
हा चल चल, हो पुढे, हो हळू चल, हळू चल.
आपण इथे उभं राहू यायच्या गाड्या बघून.
अरे यार, इथे आलो आहे ना मी आत्ता.
हो का?
हो, रजत सोबत आलो होतो मी, तेच तर म्हणून राहिलो.
कशासाठी आला होता तू? रजत डीजे लावत होता पण
इथे हे पाहिलं ना, हे गेट पाहिलं ना, तेव्हाच लक्षात आलं मला.
इथे जाऊ नाही देऊ पहिले. आता काम आहे, आता म्हणून नाही राहिले काही नाही, जाऊ नाही देऊ काही. माझं नाही का सेल्फी काढ राहते.
मी चाललो आता एकटा. इथे आलो होतो मी पहिले, पण काही माहिती नाही मला. ते गेल्या समोर आणि मी चाललो एकटा इथे. खूप उंचावर आहे, तुम्ही पाहू शकता.
कोण सर होते ते ते काही येत नाही घरी. जाऊ दे. गेले पाहिजे असं कॅलरीज बर्न झाली पूर्ण.
या या, तुझी तर अजून कमी झाली पाहिजे.
बटाटे घ्यायला वेळ नाही लागत.
त्याला फोन आला, अर्धा त्या ठोकाला मी अर्धा ठेवला पैसे फोन पे.
मग आता हे चल ना माझ्या
घे ना शेकून.
मला परवडलं असतं या. ओ my God गौरव, बापरे.
वा, भयंकर.
वाव,
तेवढं उघडं पडलं खाली जातं. हे पाहिजे, हे होय मंदिर हे पाहिजेच नाही का उघडं?
खाली
ते वरचाच आहे त्याचा नकाशा.
नाही बा.
नाही खाली नाही जायचं.
वाव, काय मस्त आहे गौरव जुनं मंदिर. चल ते समोर समोर जाऊ का?
ते म्हणते मंदिर आणि ते पाण्यात डुबलेलं आहे.
असं फिरता नाही का मग? चल तिथं जातो ना.
तिकडून जाते ना.
चला ना.
तुम्ही थांबा, थकले असेल तर. अभि बरोबर संध्याकाळी बरं आहे. घेऊन यायची इकडे, त्याची धक्का मारून खाली उभी राह म्हणा इथं, इथं उभी राह म्हणा, मागून त्याचा एक धक्का मारत जा पोहत पोहत.
नाग नाग नागपूरहून एवढ्या दूर येणार आहे का? आता ते मंदिर पाहायला चाललो आम्ही, जे डुबलेलं होतं ते.
पांढरं पांढरं दिसत आहे ना, पाण्यानं पूर्ण हे झालं दिसत आहे ना.
आणि आणि मी आलो तो
चांगली वाटते.
मित्रांसोबत, राजासोबत वगैरे आलो होतो एक दिवस, पण ते आता आठवत नाही.
एक नंबर व्ह्यू आहे आणि खरंच खूप मस्त आहे, वरती वाटतं इकडे आल्यावर.
मागे सांगशील काय
किती दूरपर्यंत भयंकर हे आहे.
असं बोल जाते तिकडे.
हो,
हो, बोलतात जात.
तिकडे तर खूप आतमध्ये असेल ते. बापरे, किती लोक जात असतील तिकडे. मावशी डब्याला चालशील आता आहे ना तिकडे? हो,
थोडंसं माहिती देईल हाय त्या मंदिराबद्दल, ते डुबलं काहून आहे ते.
येजो मग, आम्ही पण येऊन जाऊ.
तोपर्यंत तुम्ही बी रोल एन्जॉय करा.
गाईस, तुम्हाला तिथं दिसत असेल बघा, झेंडे आहे आणि अं, मंदिराचा जो कळस आहे ना तो थोडाफार दिसत आहे. तर तिथे आहे मंदिर आणि या मंदिराची हिस्ट्री अशी आहे, मी ऐकली आहे. तर या मंदिराच्या बद्दल असं की त्या देवीला काढायचा खूप प्रयत्न केला आहे, बट सगळे फेल झाले. कारण असं म्हणतात की एका कोणाच्या तरी स्वप्नात जाऊन म्हटलं की मला काढू नका, अदरवाईज काहीतरी चुकीचं होईल, तर म्हणून काढलं नाहीये. तर ती पाण्यामध्येच आहे अजूनही. आणि जेव्हा हा तलाव पूर्ण सुकून जाते, हा धरणच ना, धरण आहे ना हा, तर हा जेव्हा धरण पूर्ण सुकून जाते ना तेव्हा मग ते मंदिर आणि देव्या दिसतात. तर आता सध्याच तरी त्या पाण्यामध्ये आहे पूर्ण आणि त्यांना बघता येणार नाही. तरी पण आम्ही इकडे एवढ्या दूर आलो, तर त्यासाठी आलो की बघायला चालू आहे, पण इकडे पाणी असल्यामुळे बघता येत नाही आपल्याला. तर चला मग आता आपण जाणार आहे रिटर्न. दिवसानंतर हा एक टूर झाला ना आपला देवस्थानी, खूप म्हणजे लास्ट टाइम मला असं वाटतं आपण कुठे गेलो होतो, तिथेच ना जहागीर वगैरे.
खूप खूप दिवसानंतर. हम्म म्हणजे जवळपास आम्ही ते तरी म्हणजे सात आठ सात आठ महिने झाले आम्ही आलो नाही.
जहागीरपूर नंतर हाच आहे देवस्थान.
आणि इकडे एकदा आलो होतो मी.
हो, आणि भयंकर आहे तिथे सगळं पाण्याचं वाईट वाईट झालेलं आहे. पडू पडान दोघी.
कसरत चालू आहे तिकडे.
आई बसून बसून उतरणार मला माहित आहे. अरे इकडून काऊन नाही आला मग तिकडून? मग
पडली होती.
पायऱ्या सोडल्या ना, पायऱ्या सोडून गेल्या तिकडून. काटे तोडून टाकायला लागत होते इतके.
नाही नाही तोडू नको, कशाला कशाला लागेल खाली.
नाही लागले, वाचली वाचली.
मोठ्या कसरतीने उतरलोय खाली आम्ही आणि आता चाललो खाली. सेट रेडी, चपला हातात घेऊन घेतल्या.
आलो शेवटी इथेच आपण. नाही मला थोडस प्रॉब्लेम होईल आता.
हात बरोबर पकड माझा.
हा म्हणजे तू वाचू शकतो तुझ्या याला हे आहे ना बरोबर, काय म्हणते त्याला,
काही नाही हो, जेवढा डीप नाही आहे. जवान ना जवान आहे का.
आई
चिवडा वगैरे नाही लागत का कच्चा?
चिवडा घेतो ना. हे घे पाणी बॉटल घे.
कच्चा चिवडा
खाते
बस आला.
काढून टाका.
नाही नव्हतं
हे घे हे घे.
नाही घेतली, नाही घेतली ना. घे जो चिवडा खाल्ला. तर आता आम्ही खातोय चिवडा. थकलो आम्ही खूप, एक्झर्शन झालं. किती कॅलरीज बर्न झाली असेल बरं. चढताना जास्त हे वाटलं आपल्याला, उतरताना नाही वाटलं तेवढं दूर नाही वाटलं, पण ते असं उंच होतं ना एकदम.
हे धरून तर लयच आहे हो.
हा मिडियम मिडियम खा.
हो त्याच्या म्हणून फोन पे मारून टाक.
डिजिटल करून ठेवलाय सगळं.
हम्म हे बरं आहे.
इथे हळदी कुंकाचा कार्यक्रम सुरू आहे. आम्ही इथे थोडा समोर नाश्ता केला.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
हे बरं आहे ना.
किती जाऊ वर्ष पण झालं.
दोघांना घ्या एखादा.
हो ना, एखादी यायला पाहिजे ना आता.
दोघीला दिलं का?
आता तू सांग.
अहो पोरीनं मायली नाही.
चला घ्या एक उखाणा.
दादीला विचारतो.
मला येतच नाही, यायला काय सोडलं नाही ना वाडा कुठं आपल्या माग नाही येत नाही.
आता नवाड्या होत्या म्हणते. सांग ना.
मी सांगतो.
दादी ते सांगते स्पेशल.
चला चांगलं सांगा, चांगलं एखादं उखाणं सांगून द्या.
मायले पोरगी नाही विचारत.
अहो दुर्गा माईच्या मंदिरात वाण घेतो वट्यात आणि पंढरीचे नाव घेतो बायाच्या मेटात. सांगितलं.
अजून सांग आता.
काय अधिक काय सांगू आता?
एक सांग. सांग ना एक.
अरे बा, उमरीला आला हिरवा बार, पंढररावजीनं साडी घेतली हिरवी हिरवी गार. अरे
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
भजन. तर इथे वान वा थांब ना एक मिनिट. वानाचा प्रोग्राम झाला, वान दिलं आणि माझ्या यावर्षीचं पहिलं वान होतं जे मी इथं घेतलं. आणि आम्ही आता निघत आहे. सरळ राहा, सरळ राहा.
तिकडे पाहून राहिलो तो.
अरे माहीत आहे का तिथे वान द्यायचा प्रोग्राम सुरू होता. चहा घेत आहे त्या.
चहा घेऊन राहिला का?
चल तिकडे साईड. तर म्हणून मग आता त्यांना चहा पण ठेवला. आम्ही जिथे चिवडा खाल्ला त्याच्या थोडं बाजूचं दुकान, तर त्यांनी वाण पण दिलं, मला बांगडा दिले, उखाणा.
हो का?
मी नाही घेतलं, मला उखाणच नाही येत ॲक्च्युली. म्हणजे येतं पण ते जुने जुने उखाणं येतात, नवीन कुठलेच नव्हते येत.
पाहून जायचं.
तर हे यायच्याच आहे चहा घेऊन. चहा पिऊन राहिला त्या चहा उखाण तिथं संक्रांती संक्रांतीचं वाण चहा त्याचा प्रोग्राम आठवायचा आहे आता.
वान वान म्हणत. अरे वा,
इकडे खूप जागा
हम्म.
कशाची?
अंधारात गेलं घुमण्यालायकच आहे, पण ते कसं माणूस सकाळी वगैरे यायला लागते.
हां, सकाळी यायला लागतं, एवढ्या दिवस पाहिजे.
दिवस पाहिजे पूर्ण.
इकडे अंधार जाते लय इकडे.
तू गेलाय का?
असं म्हणत आहे की इथनं जे आम्ही आपण झाला त्यांचा चहा, आता दोघी आलाय.
काही ना झाला का? चहा झाला त्यांचा, चहा झाला त्यांचा.
तर इथनं ढगं जवळ आहे.
या
ढग्याबद्दल बऱ्याच लोकांना माहीत असेल, कारण ढग्याचे भरपूर ब्लॉग आपल्या चॅनलवर असतात, यूट्यूबवर असतात. तर आता माझा विचार आहे यावर्षी ढग्या ढग्याला जाणार, तर तो पण ब्लॉग येईल, कारण आम्ही ढग्याला जायचा विचार करत आहे, है ना.
जाऊ.
तर ढग्याला काहीतरी स्पेशल असणार आहे यावेळेस, त्यामुळे आ, चहा पिल्या? चहा सुटतच नाही कुठं. तर झाला यांचा चहा झालाय, आता आम्ही निघत आहे.
मानानं चहा आणला बिचारी ना, मानानं हळदी कुंकू दिलं.
काल काली माता ना याला समोर होणार तू, तू समोरच हो.
One eternity later.
तर आता आम्ही पोहोचलो घरी मावशीकडे आणि आता आम्ही जेवण वगैरे करू आणि मग निघणार. तर चला आता जेवण करून बोलतो.
तिकडे काय चालू आहे?
आई पुऱ्या मग वाशीन तू फुटशीन खालून आणि वरून दोन्ही साईड. सो इकडे म्हणत आहे पुऱ्या पाहुणचार. म्हटलं ना मी, तू डोकं सांभाळून डोकं सांभाळून.
टचकलं.
इकडे आमचा पाहुणचार बनून राहिला आहे. पुऱ्या पुऱ्या आहे.
टचक टचकणीच आहे.
आणखी काय काय मावशी?
श्रीखंड
श्रीखंड, पुऱ्या, वरण भात, भाजी आणि भजे करतो म्हटलं, पण आम्ही नाही म्हटलं कारण एवढं तेलकट खात नाही. शेवटची पुरी काढताना मग होतं का नाही, काहीच तर नाही करत म्हणून. मावशी मावशीला टेन्शन घेते काकाजीचं
वरण बंद घे ना बाई, बंद.
लागन लागन.
लंब्या हाईटवाले सांभाळून जा.
काय जा शेंदण टचकन टचकन
इथं बस, उभी बस उभी.
इकडे बस.
ते भाजी कोणासाठी आहे? भाजी नाही मावशी.
आजी म्हणजे नाही जात म्हणजे जेवण जात ते भात टाकला, हातात वरण टाकून थोडं थोडं केलं का भजन नाही केलं का हो का
तर आता सुरू आहे पाहुणचार मावशीकडे. आम्ही जेवण करत आहे आणि जेवणामध्ये काय काय आहे बघून घ्या. पापड, कुरडी, पाटोळीची भाजी, श्रीखंड, भात, वरण आणि कढी. तर थोडा अंधार आहे, मॅनेज करा कारण उजेड आहे का लाव.
लाईट आहे ना.
सगळ्यात मोठा लाईट आहे तो.
सगळ्यात मोठा नॅचरल लाईट आहे इथे सुरू, तरी दिसते, तेवढं काही टेन्शन नाही. फक्त मोबाईलच्या क्लिअरिटीचा प्रॉब्लेम होईल. हां आता जमला, लागला लाईट.
हम्म. लाईट लागलाय.
तर आता बघून घ्या तुम्ही मेनू. छान श्रीखंड बनवला आहे, म्हणजे श्रीखंड रेडीमेड आणलेला आहे.
One hour later.
So guys, mobile झाला होता बंद आणि कुठपर्यंत शॉर्ट ब्लॉग घेतले आपण यावर. त्यानंतर जिथे जिथनं ह्या मोबाईलची क्लिअरिटी खतम होते, मला असं वाटतं मी मावशीकडे पोहोचली आणि त्यानंतर मोबाईल बंद झाला माझा मोबाईल.
जेवण वगैरे केलं आपण त्या माझ्या ह्याच्यात घेतलं ना मग आपण.
हां, तर मग गौरवच्या ह्याच्यामध्ये शूट घेतला आणि आम्ही आता पोचलो आहे घरी. जेवण वगैरे झालं, थोडा वेळ बसलो आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर आता वाजले पाच वाजले ना गौरव?
हो, साडेपाच.
साडेपाच वाजले आहे. आम्ही निघालो होतो साडेचारलाच पोचलो आम्ही इकडे.
तर आता एक तास झाला, आम्ही फ्रेश वगैरे झालो छान मस्तपैकी आणि दोन व्लॉग पडले आहेत, तर एडिटिंग सुरू आहे आणि मी आता बसली आहे, खूप थकलो आणि की मज्जा केली ना. व्लॉग बघितला असेल ना आतापर्यंत तर तुम्हाला समजलंच असेल किती मस्ती झाली, किती मजा झाली. आणि आणि चालणं, पाय दुखून राहिले खूप, ते चालणं पहिल्यांदा झालं एवढं, त्यामुळे खूप पाय दुखत आहे.
फसली होती, फस गया साला.
आणि कसं ते वर चढायला लागलं ना म्हणून त्रास वाटला, सरळ जायचं असतं तेवढं त्रास नाही.
हम्म. हम्म.
हां हो जाते. तर बोलते थोड्या वेळात, गौरव थोडा तळणीला चाललाय, त्याला थोडं बाबासोबत जायचं आहे. तर ब्लॉगमध्ये पुढे बोलते गाईज, थोडं रेस्ट करते आणि मग बोलते.